आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
नमस्कार, के के मराठी न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. मी संपादक कुणाल कोठावळे. आपण शानाबाई शंकर जाधव यांचा काल मृतदेह पोलिसांना मिळून आलेला होता. हे ते घर आहे. शानाबाई शंकर जाधव या खोलीमध्ये भाड्याने राहण्यास होत्या. त्यांच्या बाजूला लागून ही एक खोली आहे. या खोलीमधून प्रचंड दुर्गंधी येत असल्याने शेजारच्या लोकांनी याची माहिती कवठेमहांकाळ पोलिसांना दिलेली होती. तर या ठिकाणी त्या राहत होत्या. या बाजूला डायमंड बिअर बार आहे. या बाजूने असा रस्ता हा जत रस्त्याला लागतो तो हा रस्ता आहे. या रस्त्यामध्ये शानाबाई शंकर जाधव या ठिकाणी या राहण्यास होत्या. त्यांचा खून कोणी व कशासाठी केला याचा उलगडा अजून तरी पोलिसांना झालेला नाही. परंतु आपण जर पाहिले तर साधारणपणे त्यांचा मृत्यू तीन ते चार दिवसापूर्वी झालेला असावा. त्यांचा खून गळा आवळून करण्यात आलेला आहे असं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तसा उल्लेख देखील पोलिसांनी फिर्यादीमध्ये केलेला आहे की त्यांचा गळा आवळून खून करण्यात आलेला आहे. त्यांचा खून कशासाठी झाला व कोणत्या कारणासाठी झाला हे अद्याप अस्पष्ट आहे. साधारणपणे कवठेमहांकाळ तालुक्यातील असतील, मिरज तालुक्यातील असतील, जत तालुक्यातील असतील, एक दहा ते बारा जणांची पोलिसांनी कसून चौकशी सुरू केलेली आहे. अनेक संशयितांची चौकशी सुरू आहे. निष्पन्न काही झालेलं नाही, पण चौकशी वेगानं सुरू आहे. पोलीस वेगवेगळ्या अँगलने याचा तपास करतायत. तर त्या माध्यमातून आपण ज्यावेळी काम करत असतो तर समाज माध्यमामध्ये शानाबाई शंकर जाधव या आर्मी रिटायर असलेल्या व्यक्तीच्या पत्नी होत्या. त्यांना मिलिटरीची पेन्शन सुरू होती असे समजते. तर त्यांची दोन मुले ही मिलिटरीमध्ये आहेत अशी माहिती देखील आम्हाला प्राप्त झाली आहे. असे असताना शानाबाई जाधव या ठिकाणी राहण्यास होत्या. कौटुंबिक कलह होता. त्यांचे वागणे, त्यांचे राहणीमान हे त्यांच्या मुलांना पटत नव्हते अशी माहिती आम्हाला प्राथमिक स्तरावर आहे.
काही ठिकाणी झालेल्या चुक्या असतील किंवा काय असतील त्याच्या प्रचंड मोठी शिक्षा मिळालेली आहे, झालेली आहे. या खुनाचा उलगडा अजून तरी झालेला नाही. यामध्ये काल रात्री सांगली जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर मॅडम कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात रात्री बारा ते साडेबाराच्या सुमारापर्यंत स्वतः बसून होत्या, चौकशी सुरू होती. त्यानंतर रात्री दीड ते दोन वाजेपर्यंत डीवायएसपी सुनील साळुंके साहेब देखील होते. पोलीस ठाण्यातून साधारणपणे साडे रात्री साडेतीन चार वाजता पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील हे आपल्या घरी निघून गेले ते विश्रांतीसाठी. सर्वसाधारणपणे रात्रभर पोलीस ठाण्याचे कर्मचारी अधिकारी हे संशयितांना शोधण्यासाठी रात्रभर कार्यरत होते. आज दिवसभर देखील संशयितांची चौकशी सुरू आहे. या खून प्रकरणामध्ये जर विशेष सांगायचं झालं, शानाबाई जाधव यांना जे जे काही फोन कॉल झालेले आहेत ते विशेष करून सांगायचं तुम्हाला, सतरा ते अठरा वयाच्या तरुणांपासून ते पासष्ट ते सत्तर वयाच्या वयापर्यंतच्या माणसांना फोन कॉल झालेले आहेत, त्यांचे फोन कॉल झालेले आहेत, बोलणं झालेलं आहे. या सर्व माणसांना पकडून पोलीस ठाण्यात आणलेलं आहे, त्यांची चौकशी सुरू आहे. ज्यांना मिसरूड फुटलेलं नाही ते देखील त्यांच्या संपर्कात होते, ही बाब विशेष आहे. त्याही पलीकडे जाऊन ज्यांना नातू आहेत, ज्यांच्या ज्यांचे वय जे वयस्कर आहे, ज्यांना आपण आजोबा म्हणतो, तसे काही आंबट शौकीन, आपण आंबट शौकीन हा शब्द वापरूया, तर तेही लोक यांच्या संपर्कात होते, त्यांची कसून चौकशी सुरू आहे. पोलीस लवकरच याचा उलगडा करतील असा विश्वास के के मराठी न्यूजशी बोलताना पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी व्यक्त केलेला आहे. डीवायएसपी सुनील साळुंके साहेब स्वतः या केसमध्ये लक्ष देऊन आहेत, त्यांनी देखील लवकरच या केसचा उलगडा करू. काही बाबी क्लिष्ट झालेल्या आहेत, त्यांचा संपर्क जास्त असल्यामुळे नेमका खून कोणी व कशासाठी केला याबाबतची माहिती पोलीस लवकरच देतील. के के मराठी न्यूज नेटवर्कमध्ये कुणाल कोठावळे, कवठेमहांकाळ.